रोजचा तोच तोच नाश्ता खाऊन जर कंटाळा आला असेल तर त्यांच्यासाठी खास आहेत अशा ज्वारीच्या घुगऱ्या. ह्या ज्वारीच्या घुगऱ्या अतिशय पौष्टिक लागतात आणि खायला पण एकदम जबरदस्त लागतात. ज्यांना ज्वारीचा हुरडा खायला आवडतो त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites ही आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण हे चोवीस तास भिजवलेली ज्वारी आहे. तुम्ही सात ते आठ तास भिजवला तरी पण चालतं, पण जेवढी ज्वारी भिजवाल तेवढी शिट्ट्या कमी कराव्या लागतील कुकरच्या. झटपट कुकरमध्ये ज्वारी आपली शिजते. आणि आपण हे भिजवलेले हरभरे आहेत, हे पण पाच ते सहा तासासाठी भिजवायचे. शेंगादाणे पण शेंगादाण्याला तीन ते चार तास पुष्कळ होतात भिजवण्यासाठी. अशा पद्धतीनं हरभरे आणि शेंगादाणे आणि उकडलेली ज्वारी ह्याच्यापासून आपण जबरदस्त अशी क ब्रेकफास्ट रेसिपी तयार करतोय. ही रेसिपी जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही. आपण आता उकडताना प्रत्येक शेंगादाण्यामध्ये आणि हरभऱ्यामध्ये एक एक चमचा मीठ घातलं आहे, त्यामुळे जेव्हा तुम्ही घुगऱ्या श ज्वारीच्या करणार तेव्हा मिठाचं प्रमाण जपून वापरायचं आहे. आता आपले शेंगदाणे छान उकडलेले आहेत. पण आता गॅस बंद केला आहे. आता आपल्या ज्वारीच्या घुगऱ्या आपण मस्त अशा शिजल्या आहेत, ते एकदा चेक करून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीनं आपण चमच्यानी काढून एक दाणा चेक करायचा आहे, आपल्या ज्वारी ज्वारी व्यवस्थित शिजली आहे का. अशा पद्धतीनं सॉफ्ट ज्वारी शिजली पाहिजे, म्हणजे आपल्या घुगऱ्या खाया आपल्याला करायला सोपे जाईल. जर ज्वारी व्यवस्थित शिजली नाही तर परत शिट्ट्या करून घ्या, लगेचच तिला फोडणी देऊ नका, नाहीतर फोडणी दिल्यानंतर आणि परत ती ज्वारी आकसते आणि खायला चांगली लागणार नाही आणि पोट पण दुखेल. आता हे आपले उकडलेले शेंगादाणे, उकडलेले हरभरे, कढीपत्ता, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर आपण घेतली आहे. एवढं सगळं साहित्य आपल्याला घुगऱ्या करायला लागेल. यातलं कुठलं साहित्य कमी जास्ती असलं तरी चालतं. अशा पद्धतीची ज्वारी शिजवलेली छान अशा पद्धतीची पाहिजे, ती जास्ती महत्त्वाची आहे. तुम्ही नुसती तेल जिऱ्याची फोडणी देऊन जरी ज्वारी शिजवलेली ज्वारी टाकली तरी पण खायला खूप छान लागते. आता आपण तेलामध्ये मोहरी घातली आहे, जिरे घालायचे आहेत एक चमचा, हिंग चिमूटभर, फ्रेश झाडाची तोडलेली कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर फोडणीमध्ये घातल्यामुळे फोडणीला खूप छान सुगंध येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. आणि कांदा घालून व्यवस्थित सर्व प परतून घ्यायचं.
ही रेसिपी तुम्ही पाहिजे तेवढी तुम्ही हेल्दी करू शकता. याच्यामध्ये भरपूर भाज्या पण तुम्ही घालू शकता. या पद्ध या रेसिपीला आपल्या पद्धतीने आपण थोडंसं आपल्या आपल्याला आवडेल तसे आपण करू शकतो. आता टोमॅटो घालतोय, टोमॅटोला पण आपण परतून एक छान अशी वाफ देणार आहोत, म्हणजे टोमॅटो खूप व्यवस्थित सॉफ्ट होईल. त्याच्यामध्ये बीन्स, गाजर वापरू शकता, ढबू मिरची, कोबी, म्हणजे भरपूर भाज्या घालून सुद्धा या ज्वारीच्या घुगऱ्या खायला खूप छान लागतात. आता हळद घालायची आहे वन फोर चमचा आणि लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती तिखट खाता त्या हिशोबानं घालायचे. शेंगा, उकडलेले शेंगादाणे, उकडलेले हरभरे आपण रेसिपीमध्ये पौष्टिकता येण्यासाठी हे सर्व वापरलं आहे. ज्यांना उकडीचे पदार्थ खायला आवडतात त्यांच्यासाठी तर ही एकदम जबरदस्त रेसिपी आहे. आता आपण कांदा लसूण चटणी वापरली आहे. ही कांदा लसूण चटणी आपण एक चमचा वापरली आहे. का लाल तिखट आणि कांदा लसूण चटणी एक एक चमचा वापरला आहे आणि मीठ आपण आता दोन चमचे वापरतोय. आपण ऑलरेडी हरभरे आणि शेंगादाणे मिठामध्ये उकडून घेतलेले आहेत, त्यांना पण छान असा मिठा मीठ घातल्यामुळे खूप छान चव येते. आता हे आपली ज्वारी, शिजवलेली ज्वारी घालायची आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीनं ज्वारीच्या घुगऱ्या खाल्ल्यामुळे ज्वारीचं पूर्ण फायबर आपल्याला मिळतं, खायला पण अप्रतिम लागते. ग्रामीण भागामध्ये पूर्वी पोहे, उपीट अशा पद्धतीचे नाश्ते केले जायचे नाही. या ज्या आपल्या शेतामध्ये जे पिकलेली धान्य असायची त्यांच्यापासूनच वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार केले जायचे. आता ज्वारी ड्राय होऊ नये, कोरडी पडू नये म्हणून आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं मॉइश्चर ठेवायचं आहे ज्वारीला, म्हणजे आपल्या ज्या उकडलेल्या घुगऱ्या आहेत त्या शेवटपर्यंत गार झाल्यानंतर सुद्धा सॉफ्ट राहतील, मऊ राहतील. एक दोन मिनिटासाठी आपण वाफ काढून घ्यायचे. आपलं सर्वच गोष्टी आपल्या शिजलेल्या आहेत, त्यामुळे कच्च्या कुठली गोष्ट राहण्याचा काही प्रश्नच येत नाही. हरभरे, शेंगादाणे आणि ज्वारी आपली शिजलेली आहे. आपल्याला फक्त नुसती एक वाफ काढायची आहे गरमागरम खाण्यासाठी. अशा पद्धतीनं आपलं वाफलेली ज आपल्या ह्या घुगऱ्या एकदम दिसायला पण खूप सुंदर दिसत आहेत आणि खाण्यासाठी तर एकदम अप्रतिम लागतात. ह्याच्यामध्ये तुम्ही दही, लिंबू वापरू शकता खाताना, किंवा आता आपण जी रेसिपी केली आहे ती पण खूप मस्त झालेली आहे, एकदम जबरदस्त अशी रेसिपी झाली आहे. नक्की ट्राय करून बघा. याला तुमच्या भागामध्ये कुठल्या नावाने बोलवतात ते पण कमेंटमध्ये सांगा. याला ग्रामीण भागामध्ये महाराष्ट्रात घुगऱ्या हा शब्दाने बोलवतात आणि याला ओ ज्यांना हुरडा खायला जमत नाही किंवा पूर्वीच्या काळामध्ये शेतीप्रधान आपली संस्कृती असल्यामुळे प्रत्येकाच्या शेतामध्ये अशा पद्धतीच्या हुरडा पार्ट्या असायच्या, पण हल्ली वेळेच्या अभावी आपल्याला हुरडा पार्टीला जायला जमत नाही, त्यामुळे ही हुरड्याची चव असलेली ही घुगऱ्याची रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी जर आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, ज्यामुळे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you.